नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्राच्या विषयावर आणि देशाच्या विषयावर बोलणार आहे. या देशामध्ये पहलगाम या ठिकाणी आपल्या देशातले निष्पाप 26 माणसं अतिरेक्यांनी आपल्या देशात येऊन घुसून मारले. 26 आपल्या भगिनीचे सिंदूर पुसण्याचं काम, कुंकू पुसण्याचं काम या अतिरेक्याने केलं. त्या अतिरेक्याचा कायमचा समूळ नष्ट, त्या अतिरेकीचे पूर्ण अड्डे नष्ट करण्याचा शब्द नरेंद्र मोदींनी या देशवासियांना दिला होता. बघा, अजूनही ते 6 अतिरेकी आपल्याला पकडून आणता आले नाहीत किंवा त्यांचा खतमा करता आला नाही. अजूनही 6 अतिरेकी सापडले नाहीत. या देशातल्या एवढ्या मिलिटरीला, वेगवेगळ्या संस्था आहेत या देशाचं संरक्षण करणाऱ्या, त्यांना हे अतिरेकी सापडले नाहीत. मग का सापडले नाहीत? तर आपल्या जवानांनी जे धाडस दाखवलं त्या जवानांनी अजून 2 दिवस जर हे युद्ध या देशातल्या पंतप्रधानानं चालू ठेवलं असतं तर पाक व्याप्त असणारा काश्मीर आपल्या ताब्यात आला असता. ट्रम्पनं सांगायचं आणि देशाच्या पंतप्रधानांना ऐकायचं अशी परिस्थिती निर्माण झाली आणि तसंच झालं. ट्रम्पच्या विरोधात भारताचे पंतप्रधान एक शब्द सुद्धा बोलले नाही. ट्रम्प वारंवार म्हणाले की आम्ही पाकिस्तानच्या पंतप्रधानाला आणि भारताच्या पंतप्रधानाला सांगितलं की तुम्ही ही युद्ध थांबवा, नाही तर तुमचे व्यापार बंद केले जातील. धमकी दिली आणि धमकी देऊन हे युद्ध थांबवण्याचं काम अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं आणि ते आमच्या भारताच्या पंतप्रधानांनी ऐकलं. म्हणजे देशातल्या जवानाचं मनोबल खचवण्याचं काम भारताच्या पंतप्रधानांनी केलं. आपल्या देशाचे जवान फार शूरवीर आहेत. त्यांनी अंतकरणातून पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेण्याचं धाडस केलं होतं आणि ते मनोबल खच्चीकरण करण्याचं काम भारताच्या पंतप्रधानांनी केलं. फक्त बोलकेपणा. काय करत होते भारताचे केंद्रीय मंत्री अमित शहा? खरं म्हणलं तर अमित शहाचा राजीनामा घेतला पाहिजे होता. अमित शहा महाराष्ट्रात आले आणि म्हणाले, आज जर बाळासाहेब ठाकरे असते तर नरेंद्र मोदींना गळ्याला लावून घेतलं असतं म्हणे. त्यांनी ऑपरेशन सिंदूर अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलं आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदीला गळ्याला लावून घेतलं असतं, असं ते म्हणाले. खरं पाहिलं तर अमित शहाचा गैरसमज आहे. अमित शहांना सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांनी बजावलं असतं आणि प्रश्न विचारला असता, ज्या 26 महिलांचा कुंकू पुसणारे अतिरेकी गेले कुठे, त्यांना का पकडलं नाही, त्यांचा खात्मा कसा झाला नाही, हे बाळासाहेब ठाकरे यांनी प्रश्न विचारले असते. मोदीला फोन लावून सांगितलं असतं की तुमचा निष्क्रिय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची हकालपट्टी करा, काढून टाका, निष्क्रिय आहेत, असं बाळासाहेब ठाकरे यांनी खणकावून सांगितलं असतं. अमित शहांना फक्त बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडल्याशिवाय दुसरं काय आलं? बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना याच अमित शहानी फोडली, दोन तुकडे केले आणि एकनाथ शिंदे सोबत आलेले 40 आमदार महायुतीच्या सोबत घेतले आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं. आम्ही किती दिलदार आहोत हे दाखवलं. कारण हेतू एकच होता की बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडायची होती, फोडले. पुन्हा एकनाथ शिंदेचा चेहरा पुढं करून विधानसभा लढली महाराष्ट्रात.
आणि यांच्या ताकदीवर भाजपाचे आमदार जास्त निवडून आले. निवडणुकीच्या अगोदर म्हणले, एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्र्यांचा चेहरा पुढं करून आम्ही निवडणूक लढत आहोत. निवडणूक लढाईच्या अगोदर लाडक्या बहिणीचा बहाणा केला. लाडक्या बहिणीला 1500 रुपये देण्याची सरसगट मागणी पूर्ण केली आणि सर्वांना सरसगट पैसे दिले. सरकार लाडक्या बहिणीच्या ताकदीवर आलं असा गवगवा केला. खरं तर ह्यांची लाडकी बहीण VM machine ठरली. लाडक्या बहिणीनं काही प्रमाणात मतदान केलं असेल, पण त्याच बहिणींना निवडणूक झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री केलं. जर एकनाथ शिंदे यांचा चेहरा पुढं करून मुख्यमंत्री बनवण्याचे स्वप्न अमित शहानं दाखवलं होतं, मग एकनाथ शिंदे यांना का मुख्यमंत्री केलं नाही? तर अमित शहा म्हणाले, आमच्या पक्षात येणाऱ्या माणसानंच फक्त मुख्यमंत्री पद मागायचं असतं. तुमचा स्वतंत्र पक्ष असताना आमच्यासोबत फक्त तुमची युती आहे आणि म्हणून तुम्ही आम्हाला सांगू शकत नाही, आम्ही आमच्याच पक्षाचा मुख्यमंत्री करणार. म्हणून देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री केलं आणि एकनाथ शिंदेना सांगितलं, राहायचं असेल राहा उपमुख्यमंत्री पदावर, नसेल तर आम्ही तुमचं ऐकाय तयार नाहीत, अमित शहा म्हणाले. म्हणजे अमित शहानी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडली, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना धोका दिला आणि पुन्हा म्हणतात की जर बाळासाहेब ठाकरे असते तर नरेंद्र मोदी यांना गळ्याला लावून घेतलं असतं. हे का बोलायचं आहे? तर आम्ही किती चांगलं काम करतो देशासाठी हेच दाखवण्याचं काम अमित शहा सांगतात. नुसतं सांगायचं, बोलायचं, आम्ही किती काम चांगले करतोय हे जनतेपुढे मांडायचं, पण वास्तवामध्ये काहीही नाही. हे पक्क लक्षात ठेवायचं. आता पहलगामचा ऑपरेशन सिंदूर ह्या यात्रा काढायला आता.
सिंदूर यात्रा आणि या यात्रेमध्ये गुजरातला ज्या सोफिया कुरेशीला अतिरेकीची बहीण म्हणले हे भाजपवाले, त्याच सोफिया कुरेशीच्या कुटुंबातले लोक कलेक्टरनी फोन लावून या यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांना सांगण्यात आलं. म्हणजे लढाईचं देशाच्या जवानाने आणि नरेंद्र मोदीनं ऑपरेशन सिंदूर यात्रा काढून मीच योद्धा आहे हे जनतेला दाखवायचं. हे बहाणे आणि स्वतः मी किती चांगले कामं करतोय हे दाखवण्याची जी प्रक्रिया आहे ती लोकांनी आता ओळखली गेली. लोक या यात्रेमध्ये सहभागी होणार झालेत. जर कारण असं आहे की हे युद्ध पूर्ण लढलेलं नाही, हे अर्ध्यातून माघार घेतलेला आहे. कोण ट्रम्प आमच्या देशाचं संरक्षण करीत असताना, आमच्या देशावर अतिरेकी येऊन हल्ला करीत असताना त्या अतिरेक्याचं समूळ नष्ट, त्यांचे अतिरेकी हल्ले पूर्ण उद्ध्वस्त करीत असताना आम्हाला अधिकार नाही आमच्या देशाचं संरक्षण करण्याचा. आमच्या देशाचं संरक्षण करीत असताना, अतिरेकीचे अड्डे पूर्ण नष्ट करीत असताना आणि पाकिस्तान जर अतिरेक्याला सपोर्ट करीत असेल तर त्याच्याही विरोधात आम्ही लढण्यासाठी तयार असताना आमचं युद्ध थांबवण्याची घोषणा डोनाल्ड ट्रम्पनी का करायची आणि ती केलेली घोषणा आमच्या भारताच्या पंतप्रधानांनी का ऐकायची? हे विविध प्रश्न आता देशातले प्रत्येक नागरिक विचारत आहे. इंदिरा गांधीने 1971ला अमेरिकेनं असा दबाव टाकून युद्ध थांबवण्यासाठी सूचना केल्या होत्या. त्यावेळेस इंदिरा गांधी स्पष्ट म्हणाले, आमच्या देशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी आमची आहे, तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. हे एक महिला पंतप्रधान धाडस करत होत्या, त्यांनी केलं. आणि आमचे मोठमोठे भाषण करणारे नरेंद्र मोदी अमित शहा मोठमोठे भाषण करणारे केंद्रीय गृहमंत्री फुसका बाहेर निघाले. फुसका, फक्त बोलण्यामध्ये हे तरबेज आहेत, भाषण करण्यामध्ये तरबेज आहेत. कुठे गेलं भाषण? काय केलं या देशासाठी? देशामध्ये आता सध्या काय महागाई आहे? देशाच्या आपल्या अंतर्गत गोष्टी आपल्या जवळ राहू द्या, पण ज्या वेळेस देशावर लोक अतिरेकी हल्ले करीत असताना आपण जर त्याचा बदला घेत नसाल तर ही निष्क्रिय परिस्थिती आज पूर्ण भारतातल्या जनतेने ओळखलेली आहे. हे निष्क्रियपणा भारतातल्या सर्वात लहान देशाच्या शेवटच्या नागरिकाला सुद्धा मान्य नाही. पूर्ण अखंड देश तुमच्या पाठीमागे होता, सर्व विरोधी पक्षाचा पाठिंबा होता, तरी सुद्धा तुम्ही माघार घेतले. आणि तुम्ही म्हणे विश्वगुरु, विश्वगुरु असतात तर पूर्ण जगातल्या देशाने तुम्हाला पाठिंबा दिला असता, कुणीही तुम्हाला पाठिंबा दिला नाही आणि हे पाठिंबा मिळालेला नाही आणि म्हणूनच तुम्ही अमेरिकेच्या धमकीला भिवून आपण हे युद्ध चार पावलं मागं घेतलंय, अशीच पूर्ण देशामध्ये चर्चा आहे. आणि पुन्हा तुम्ही ऑपरेशन सिंदूर यात्रा, तिरंगा यात्रा पूर्ण देशामध्ये काढत आहोत. खरंच यात्रा काढत असताना भारत देशातल्या शेवटच्या झोपडीतला माणूस आपल्या या विजय यात्रेमध्ये सहभागी झाला पाहिजे. झालेला दिसतोय? आनंद उत्सव दिसतोय? देशामध्ये आनंद दिसतोय? नाही, फक्त भाजपामध्ये आनंद दिसतोय तुमच्या. ती पण जावं का न जावं, आपण पक्षाचे कार्यकर्ते म्हणून जावं, रिस्पॉन्स कसल्याही पद्धतीचा मिळालेला नाही. आणि म्हणून अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री फुसका बार निघालेले आहेत आणि आपल्या महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरे यांच्यावर बोलण्याची या अमित शहांना खरं म्हणलं तर अमित शहाची लायकी नाही असं म्हणलं तर ते खोटं ठरणार नाही. कारण बाळासाहेब ठाकरे यांनी खडकावून त्यांना विचारलं असतं आणि पाऊल ठेवू दिला नसता त्यांच्या मातोश्रीमध्ये आहे.
म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की अजून भारताच्या पहलगामच्या हल्ल्यातले अतिरेकी अजून 6 अतिरेकी सापडलेले नाहीत आणि देशावर केलेल्या हल्ल्याचा बदला भारताने घेतलेला नाही, अशी परिस्थिती आता सध्या देशामध्ये बोलली जाते. जोपर्यंत 26 महिलांच्या कपाळाचा कुंकू ज्याने पुसलेला आहे त्यांना जोपर्यंत आपण संपवत नाहीत तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर पूर्ण झालेलं नाही, असंच आता देशातल्या लोकांमध्ये बोललं जातंय. तर बघूया हे 6 अतिरेकी आपल्याला सापडतील का? ते येणाऱ्या काळातच. खरं पाहिलं तर अजूनही नरेंद्र मोदी बोलतात की देशावर हल्ला करणाऱ्या माणसांना आम्ही कदापि माफ करणार नाही. हे येणाऱ्या काळामध्ये खरं होतंय का? विश्वास तर नाही कोणाला. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये अजून देशाच्या सुरक्षेसाठी भारताचे पंतप्रधान आणि भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नेमकं काय करतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच देशाच्या हिताचे, राज्याच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय.